नमस्कार. राहुल नार्वेकर या नावाच्या क्लिपा खूप येत चालल्या आहेत. त्याने कुलाबा येथे, मुंबईच्या कुलाबा परिसरामध्ये जे अपक्षावर दहशत निर्माण केली ते प्रकरण, नंतर हे जे महायुतीतले नेते आहेत त्यांच्या फाटाफूट झाली, याची युती त्याची युती, हा अजित पवार वेगळा प्रचार करत आहे तर एकनाथ शिंदे वेगळा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अहिल्यानगरमध्ये येत आहे. अहिल्यानगरमध्ये आमदार संग्राम जगताप याच्या अंगरक्षकांनी विरोधी नेत्याच्या घरी जाऊन हत्यार दाखवले. असे महाराष्ट्रामध्ये खूप प्रकार चालू आहेत. याच्यावर विरोधक आणि स्वतंत्र विचाराचे पत्रकार, सोशल मीडियावरचे पत्रकार प्रतिक्रिया देतात, विरोध करतात, परंतु त्यांचा विरोध हा सक्षम होत नाही, असमर्थ ठरत चालला आहे. मग आता या देशाला, या महाराष्ट्राला वाचवीन कोण हा प्रश्न उपस्थित झाला आहे. परमेश्वराने जरी या घटनेमध्ये पृथ्वीवर अवतार घेऊन आला तरी हे शक्य होणार नाही, थांबणं शक्य होणार नाही. लोकशाहीचं ठोकशाही चाललेलं परिवर्तन थांबणं अवघड आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने एकमेव अधिकार क्षेत्र असलेल्या आम समाजातील नागरिकांना आव्हान केलं आहे, तुमच्याशिवाय हे कोणी थांबवू शकणार नाही. तुम्ही सर्व अधिकार आहात, सर्वाधिकारी आहात, तुम्हाला एकत्र येऊन पुढे यावं लागणार आहे. आम समाजातील नागरिकांनो, तुम्हाला हे सैनिक समाज पार्टीचं कळकळीचं आव्हान आहे. धावून जागे व्हा, खडबडून जागे व्हा आणि सैनिक समाज पार्टी सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही या राजकीय पक्षाच्या भाजपा, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी कोणत्याही यांच्यामध्ये दडलेल्या नव्वद टक्के गुंड प्रवृत्तीच्या उमेदवारांना एकाही उमेदवाराला एकही मतदान, एकही मत पडलं नाही पाहिजे, हे ठाम निर्णय घ्या, हे दृढ निश्चय करा आणि मनाशी खुणगाट बांधा की या पक्षांच्या एकाही उमेदवाराला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये, मनपाच्या निवडणुकीमध्ये, पुणे, मुंबई असो, ठाणे असो, अहिल्यानगर असो किंवा महाराष्ट्रातील तमाम एकोणतीस मनपाच्या निवडणुकीमध्ये या राजकीय पक्षाच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही म्हणजे नाही.
फक्त आणि फक्त अपक्ष उमेदवार, तुमच्या आवडीचा उमेदवार, तुमच्या स्थानिक लेवलचा समाजसेवी उमेदवार, त्यालाच मतदान करायचं. जर तुम्हाला वरीलपैकी कोणी आवडत नसेल, एकही तुमच्या पसंतीचा नसेल तर डायरेक्ट नोटाला मतदान करून मोकळे व्हा. तरच ही ठोकशाही थांबणार आहे आणि थांबवली जाणार आहे. आणि हे सैनिक समाज पार्टीने तुम्हाला सल्ला दिला आहे. आम समाजातील नागरिकांनी, आम समाजातील मतदारांनी काही विचार न करता कोणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. विकासाच्या नावाने तर अजिबात बळी पडू नका. हा विकास म्हणजे आपल्यासाठी भकास आहे आणि हा विकास म्हणजे या बिनविरोध निवडून येणाऱ्या प्रवृत्तीचा, घरात नातेवाईकांना तिकीट देणाऱ्याच्या प्रवृत्तीचा या लोकांचा विकास होणार आहे, बिल्डरचा विकास होणार आहे, ठेकेदारांचा विकास होणार आहे, वाटणे घेणाऱ्यांचा विकास होणार आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांनो सावध व्हा, सावध व्हा आणि सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला साथ देण्यासाठी सैनिक समाज पार्टी बरोबर या असं तुम्हाला आव्हान करण्यात येत आहे. तरच तरच ही लोकशाही वाचेल, तरच ही जनता वाचेल आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याचा पाया भक्कम केला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सज्जन समाजातील नागरिकांनो, तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.